आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
केजच्या नगराध्यक्षा सीताताई बनसोड यांना जागतिक स्त्रीरत्न पुरस्कार जाहीर. जागतिक महिला दिनी होणार मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मान. कसलाही शैक्षणिक, सामाजिक, राजकीय वारसा नसताना प्रतिकूल परिस्थितीवर मात करत सीताताई प्रदीप बनसोड यांनी उच्च शिक्षण घेतले. एवढेच नव्हे तर केज नगरीच्या सर्वाधिक कुशल आणि विकसनशील नगराध्यक्ष म्हणून त्यांनी सन्मान मिळवला आहे. शून्यातून विश्व कसं निर्माण करावं याचं प्रतिकात्मक रूप म्हणजेच सीताताई प्रदीप बनसोड होय. त्यांच्या या अभूतपूर्व कार्याची दखल घेऊन त्यांना पत्रकार संघ आणि आश्रय सेवा केंद्राच्या वतीने जागतिक महिला दिनी जागतिक स्तरावरील स्त्रीरत्न पुरस्काराने मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. या निवडीचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. अमरावती जिल्ह्यातील येवदा या खेडेगावामध्ये अतिशय सामान्य कुटुंबात सीताबाई यांचा देविदास बागडे कुटुंबियात जन्म झाला. मजुरी करून वडील कसंबसं कुटुंब चालवत होते. मात्र लहानपणापासूनच शिक्षणाची आवड असल्यानं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात केल्यानं शिक्षण हे वाघिणीचे दूध समजून सत्तेच्या खुर्चीवर जाण्याचे स्वप्न ज्यावेळी पोटभर एक वेळचं जेवण धड मिळत नव्हतं अशा परिस्थितीत त्यांनी पाहिलं आणि स्वकर्तृत्वावर कुठलाही शैक्षणिक, सामाजिक, राजकीय वारसा नसतानाही प्रतिकूल परिस्थितीवर मात करत एक इंग्रजीच्या अध्यापकपासून यशस्वी सामाजिक कार्यापर्यंत आणि पुढे थेट केज नगरीच्या नगराध्यक्ष म्हणून त्यांनी यशस्वी शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय गरुडझेप घेतली आहे. एवढेच नव्हे तर भविष्यात आता आमदार होण्याचे स्वप्न त्यांनी पाहिले आहे. ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्यांनी विधायक पावले उचलण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांच्या या अभूतपूर्व कार्याची दखल घेऊन त्यांना पत्रकार संघ आणि आश्रय सेवा केंद्राच्या वतीने जागतिक स्तरावरील स्त्रीरत्न पुरस्कार देऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरवण्यात येणार आहे. हा पुरस्कार त्यांना जाहीर झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. जगावेगळे वेगळेपण जपणाऱ्या महिलांनी पुरस्कारासाठी संपर्क करावा. शेख आयशा, ज्या महिलांनी शून्यातून विश्व निर्माण करत आपले अस्तित्व उभा केले आहे, अशा यशस्वी महिलांना जागतिक स्त्रीरत्न पुरस्काराने मान्यवरांच्या शुभ हस्ते जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्कारास पा पात्र असणाऱ्या मुलींनी, महिलांनी आपल्या कार्य अहवालासह तात्काळ सत्तर तीस चौदा त्र्याण्णव बावीस या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन आश्रय सेवा केंद्राच्या अध्यक्षा पत्रकार शेख आयशा यांनी केले आहे.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.